तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो गुरुवारचा खंडोबा बाजार असतो आणि दिनांक मित्रांनो 6 मार्च 2025 वार गुरुवार. तर शेतकऱ्याच्या म्हशीचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि काय आजचा बाजार भाव आहे म्हशीचा, तर त्या व्हिडिओ तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत आपल्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. तर संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत, शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत. हे तुमचे आहे का हो? तुमची आहे का? काय म्हणली किंमत तिची? 80,000 का? तर मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हशी 80,000 किंमत सांगायला तर गाभण आहे ना? किती वितान आहे?
आता 20 दिवसात येते.
म्हणजे 20 दिवस घेते अजून. तर मग किती किती विलेली आहे?
ही 5
5 लिहिल्या. दूध काय चालू होतील आधीच्या त्याला?
दूध देते 8-8.
8-8 लिटर दूध चालू होतं मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
7821054244.
या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. ही तुमची आहे का? काय म्हणली काका याची किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत सांगायला. तर किती वितान आहे?
हा,
किती विलेली आहे?
तीन द्यायले.
3 विलेली. दूध काय चालू होतं हिला?
12.
12 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. नाव काय तुमचं?
बंडू रामभाऊ जाधव, सुरपिंपरी.
गाव कोणतं आहे? फोन नंबर सांगा तुमचा.
89 99 54 35 30.
हा हा. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? सौद्यामध्ये बसले किंमत मित्रांनो थोडी कमी जास्त होईल. तर पाहू शकता. ही कोणाची तुमची आहे का?
हो.
काय म्हणली काका याची किंमत?
हिची होय 1.10.
1,10,000 किंमत सांगायला मित्रांनो. गावरानमध्ये येते ना?
हा हा.
तर काय दूध काय चालू आहे?
नाही का पण 12 लिटर.
आधीच्या विचार काय दूध चालू होतं? 12 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो या म्हशीचं. तर किंमत काय म्हणली?
1.10.
1,10,000 किंमत सांगायला मित्रांनो. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. नंबर सांगा तुमचा.
84 59 29 81 26.
हा. तर गाव कोणतं आहे तुमचं?
शिंगणापूर.
सिंगणापूरची मित्रांनो म्हैस आहे. तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही कोणाची?
ही बी आपली आली.
तुमची आहे का?
हा हा.
हे मुरामध्ये येते का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. वगैरे वगैरे किती होतं नाही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या नाही मित्रांनो, वगैरे नवाट वगैरे आहे. तर हिचं दूध काय काढेल काका?
इथं 12.
12 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
84 59 29 81 26.
किंमत काय म्हणली?
हिची 1.5.
1,05,000 किंमत सांगायला. तर कमी जास्त होईल ना थोडी?
हा हा. होईल ना व्यवहारात बसल्या.
तर मित्रांनो नंबर व्यवहारामध्ये बसल्या कमी जास्त होईल किंमत मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. तर काय सांगली किंमत तिची?
10,000.
1,10,000 का? कमी जास्त होईल ना किंमत? दूध काय चालू आहे?
हो.
होईल ना बैठकीला काही.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर दूध का दिलेलं आहे ना आधीच्या त्याला?
5-5.
5-5 लिटर. आता काय चालू आहे दूध?
आता येतच आहे.
5-5 लिटर चालू आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
7588675351.
गाव कोणतं आहे तुमचं?
रायवाडी.
रायवाडीचे आहेत मित्रांनो. आपल्या इथले ना वसमतच्या मंदिर आपल्या गावापासून रायवाडी गाव आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर खात्रीची म्हैस आहे, तर तुम्ही नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो वगैरे पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. जाफरमध्ये जाफर वगैरे मित्रांनो, कोणाला पाहिजे. किती होत्या ना का काही किती लिहिले?
तिसऱ्या नाही आता.
अरे तिसऱ्या नाही मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीचे वगैरे आहे. तिसरं चालू होईल. जाफरमध्ये येते मित्रांनो. थांबा थांबा.
7-7 दिलेली.
7-7 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो ना. 14 प्लस झालेला आहे हिचं. तर काका काय म्हणली किंमत तिची?
हिची किंमत 140.
1,40,000 किंमत सांगायला, तर सौद्यामध्ये बसल्या कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या ना, 8668 95 49 55.
हा. गाव कोणतं आहे तुमचं?
शेनगाव.
शेनगावचे आहेत मित्रांनो. तर कोणाला म्हैस पाहिजे असेल नंबर दिला आहे, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. नाही राहू दे, ही गावरान आहे मित्रांनो म्हैस, पाहू शकता समोर. हिच्या खाली काय वगैरे आहे मित्रांनो.
वगैरे.
तर काय म्हणली हिची किंमत काका?
हिचे 70.
1 लाख फक्त 70,000.
नाही, फक्त खाली 70.
70,000 किंमत सांगा मित्रांनो.
7 लिटर पक्क दूध आहे.
7 लिटर दूध चालू आहे. तुमचा नंबर सांगा पुन्हा.
तेच.
तेच नंबर आहे का? काकाची म्हैस आहे मित्रांनो, ते नंबर दिला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना का?
मागून खास.
किंमत कमी जास्त होईल ना?
होय.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्याच्या म्हशी आली. काय सांगली म्हैस किंमत?
1.20 सांगायचं.
1 लाख 1,20,000 का?
1,20,000.
किंमत कमी जास्त होईल ना?
होईल सोद्याला बसल्या.
सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त आहे. किती विता नाही?
तिसऱ्या होतात.
तिसऱ्या येतात.
आता तिसऱ्या वित चालू आहे मित्रांनो हिचा. जाफरमध्ये ते नाही.
या आपण
दूध काय चालू तिला?
दूध पाटी घेतलेली.
क्वालिटी घेतलेली होती का?
हो.
तर काय म्हणली किंमत तिची? 1 लाख 1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो.
1,20,000.
आणि तुमचा फोन नंबर सांगा.
8308624933.
किंमत कमी जास्त होईल ना?
होईल.
गाव कोणतं आहे तुमचं?
वाढव ना.
तर मित्रांनो, कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले म्हैस बाजाराचे Akash Suryawamshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. तर आज मी ही तुमची आहे का? ही कोणाची आहे? त्या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या पण म्हशी आलेल्या आहेत. आधी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुमची आहे का ही? ही कोणाची आहे? तर समोर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. जाफरमध्ये ती मित्रांनो म्हैशी. काय सांगली किंमत तिची?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. तर म्हैस पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. दूध काय चालू होतं का कायला? किती? 12 लिटर दूध चालू मित्रांनो होतं हिला. पाठीमागून कसोटा पाहू शकता तुम्ही. किंमत काय म्हणली?
किंमत 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर आहे ना, मला गेला जाऊन.
तुम्ही आता एक मिनिट. काका, नंबर सांगा तुमचा.
8329 471572.
हा. तर मी किंमत सौद्यामध्ये कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
तर शेतकऱ्याची म्हशी आहे मित्रांनो. दूध काय म्हणजे काढलेलं आहे?
12 लिटर.
12 लिटर दूध काढलेलं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त आपण शेतकऱ्याच्या म्हशीचा व्हिडिओ पाहणार आहोत मित्रांनो. आजचा काय म्हशीचा काय बाजारभाव आहे ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. सौदा चालू आहे बघायला तर. तर मित्रांनो, पाहू शकता बघा. तर काय सांगली किंमत? एक मिनिट, किंमत काय सांगितलं याची?
घेतली आपण.
घेतली का? केवढ्या घेतली?
1.20.
1,20,000ला घेतलेली आहे मित्रांनो. दूध काय चालू होतं हिला?
काय आताच गेलेली आहे.
आता येईल का? तर मित्रांनो, या म्हशी सौदा झालेला आहे. म्हशी तर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत.
सौदा चालू आहे.
सौदा चालू आहे का? तर या म्हशीच्या मित्रांनो सौदा चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या Akash Suryawanshi YouTube चॅनलवर सौदा. शेतकऱ्या म्हशीचा पहिल्यांदा आपण या म्हशीचा सौदा आपल्या चॅनल टाकत आहोत. काय काय सांगली किंमत त्याची?
90.
90,000 का? गाव कोणतं आहे तुमचं?
मंठा.
कोणता का? तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर आहे 8767 303430.
हा. हा, दूध काय चालू आहे हिला?
दूध 8 8.5 आहे.
8 8.5 सांगायचं मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना?
हा, किंमत कमी जास्त.
कमी जास्त होईल मित्रांनो. पाहू शकता, सौदा चालू आहे. बोला. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे आपल्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. काय काय सांगितलं किंमत त्याची?
75.
75,000 का? तर दूध काय चालू आहे ना? 8 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. 75,000 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
88 88 52 67 55.
हा. किंमत थोडी कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
हा, होईल ना.
कमी किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे. गावरानमध्ये ती का?
गावरान, गावरान.
गावरान आहे. आता विडली का?
हो, येलेली.
दूध काय चालू आहे ना?
15 दिवस झाले.
दूध काय चालू आहे ना?
5 लिटर दोन टायमात, अडीच अडीच.
दोन टायमाच मित्रांनो 2.5-2.5 लिटर दूध चालू आहे. काय सांगली का काय किंमत त्याची?
सांगायला 60,000.
60,000 किंमत सांगायला. गाव कोणतं तुमचं?
वांगी.
तुमचा फोन नंबर सांगता का?
9075 31 31 92.
हा. हा. या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. 5 लिटर दूध चालू आहे, एका टायमात 2.5 लिटर दूध चालू आहे. तर कोणाला म्हैस पाहिजे असेल तर नंबर द्यायचा, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज काय बाजारभाव काय आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण टॉप क्वालिटीच्या म्हशीच्या शेतकरी म्हशीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवर. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा.